हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्वजण, मजेत ना? SimskitchenMarathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण चना डाळ आणि तांदळापासून ढोकळा बनवतोय. अगदी सोपी पद्धत आहे. त्याचबरोबर आपला ढोकळा हा एकदम जाळीदार आणि कापसासारखा मऊसूद असा तयार होतो आणि हा एकदम स्पंजसारखा वाटतो, तरीसुद्धा आतून एकदम छान शिजला गेलेला आहे. इथे आपण हा डाळ तांदळाचा ढोकळा बनवतोय. यासाठी आपण व्यवस्थित प्रमाण आणि योग्य पद्धत वापरून हा ढोकळा बनवणार आहोत. त्यामुळे आपला ढोकळा हा एकदम परफेक्ट असा तयार होतो. शिवाय काही जणांना बेसन खाणं अलाउड नसतं, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच उपयुक्त होणार आहे. इथे आपण बऱ्याचशा टिप्सही सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर सुरुवात करूया. इथे आपल्याला सगळ्यात आधी डाळ आणि तांदूळ भिजत घालायचा आहे. इथे मी बासमती तुकडा तांदूळ वापरलेला आहे, याऐवजी आपण राशनचे तांदूळही वापरू शकतो. आता आपल्याला यामध्ये एक वाटी चना डाळ टाकायची आहे. ही सुद्धा मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. इथे आपण दोन वाटी तांदळासाठी एक वाटी चना डाळ वापरणार आहोत. त्या प्रमाणात आपला ढोकळा हा एकदम व्यवस्थित असा तयार होतो. आता यामध्ये पाणी टाकून याला मी हाताने असं चोळून घेणार आहे आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. इथे मी तांदूळ आणि डाळ व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं जास्तच पाणी टाकून घ्यायचं आहे आणि याला एकसारखं करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून याला मी चार ते पाच तासासाठी बाजूला ठेवून देणार आहे, जेणेकरून तांदूळ आणि डाळ व्यवस्थित फुगले जातील. इथे पाहू शकता तुम्ही पाच तास झालेले आहेत आणि आपला डाळ आणि तांदूळ छान फुगलेले आहेत, अगदी दुप्पट झालेले आहेत. यातील मी पाणी काढून घेतलंय. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायचं आहे. याच्या मी तीन बॅचेस बनवून घेणार आहे. पहिली बॅच मी वाटून घेते. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ आणि तांदळासोबत दही टाकून घेते. हे दही आंबट आहे, आपल्याला या ठिकाणी आंबटच दही वापरायचं आहे. आणि ही एक बॅच मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. एकदम बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जेवढं जास्तीत जास्त बारीक वाटता येईल तेवढं बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि एका भांड्यामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. इथे आपण ही एक बॅच वाटून घेतले. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी राहिलेलं डाळ आणि तांदूळ हे दही घालून वाटून घेणार आहे. इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की हे वाटताना आपल्याला दही हे आंबटच वापरायचं आहे. शिवाय हे वाटण करताना शक्यतो आपल्याला पाणी घालायची गरज लागत नाही, कारण डाळ आणि तांदूळ एकदम छान भिजले गेलेले आहेत आणि दह्यामध्ये हे छान वाटलं जातं. शिवाय आपल्याला जर हवं असेल तर आपण हे वाटताना यामध्ये अद्रक आणि मिरचीसुद्धा टाकू शकतो. शिवाय आपण ढोकळा बनवताना नंतर जेव्हा हळद टाकणार नंतर टाकण्याऐवजी हे वाटतानाच आपण यामध्ये अगदी पाव चमचा हळद टाकली तरी चालेल. मी हे ढोकळ्यासाठीचं पूर्ण बॅटर हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान फेटून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने मी याला चार ते पाच मिनिटांसाठी असं छान फेटून घेतलेलं आहे आणि अशा कन्सिस्टन्सीमध्येच आपल्याला हे बॅटर हवं आहे. आता हे झाकून मी याला आठ ते दहा तासांसाठी बाजूला ठेवून देते. आठ ते दहा तास झालेले आहेत आणि इथे पाहू शकता हे फुगून छान वर आलेलं आहे, याला छान जाळी आलेली आहे आणि आपल्या ढोकळ्याचं बॅटर हे एकदम छान असं तयार झालेलं आहे. आता यालासुद्धा आपण छान फेटून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून आपला ढोकळा हा हलका फुलका आणि एकदम मऊ लुसलुशीत असा तयार होईल. हे थोडंसं घट्टसर वाटतंय म्हणून मी अगदी दोन चमचे पाणी यामध्ये टाकते आणि याला छान फेटून घेते, जेणेकरून याची कन्सिस्टन्सी आपल्याला जशी हवी आहे तशी होईल. तर इथे पाहू शकता तुम्ही याची कन्सिस्टन्सी अगदी फ्लोई झालेली आहे आणि अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. असंच बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे, जास्त पातळ किंवा जास्त घट्टही बनवायचं नाही. यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, त्याचबरोबर अगदी पाव चमचा हळद मी इथे टाकते. जास्त हळद टाकायची नाही, आपल्याला अगदी पाव चमचा हळद टाकायची आहे. त्याचबरोबर मी इथे लिक्विड फूड कलर वापरणार आहे. इथे माझ्याकडे अवेलेबल आहे म्हणून मी याचे चार थेंब यामध्ये टाकून घेते. यामुळे आपल्या ढोकळ्याला छान असा कलर येतो, कारण हळदीमुळे हवा तेवढा कलर येत नाही. त्यामुळे मी इथे लिक्विड कलर माझ्याकडे होता तो यामध्ये टाकला आहे आणि हळद आणि हा कलर या बॅटरमध्ये छान मिक्स करून घेतलेला आहे. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ही हळद या बॅटरमध्ये छान मिक्स व्हायला हवी. जर नाही झाली तर आपल्या ढोकळ्याला लाल रंगाचे बबल्स येऊ शकतात. त्यामुळे अगदी पाच ते सहा मिनिटांसाठी ही हळद या बॅटरमध्ये अशी मिक्स करत जायचं आहे, जेणेकरून आपल्या ढोकळ्याला कलर हा एकदम छान येईल. इथे पाहू शकता तुम्ही आपल्या बॅटरला छान असा कलर आलेला आहे आणि हळद आणि हा कलर या बॅटरमध्ये छान असा मिक्स झालेला आहे. माझ्याकडे इथे कलर होता म्हणून मी टाकला आहे. जर आपल्याकडे पावडर कलर असेल तर अगदी एक ते दोन थेंब पाण्यामध्ये मिक्स करून सुद्धा आपण टाकू शकतो, कारण जर कलर येण्यासाठी आपण हळद जास्त वापरली तर हळदीमुळे आपल्या ढोकळ्याला लाल रंगाचे बबल्स येऊ शकतात. ढोकळ्यासाठीचं बॅटर आपलं तयार आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा बनवणार ते भांडं आपण तयार करू. इथे मी केकचा एक टीन घेतलेला आहे, त्यामध्ये अगदी चमचाभर तेल टाकून एका ब्रशने मी याला पूर्ण ग्रीस करून घेते. आपल्याला चारी बाजूने एकदम छान तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला ढोकळा हा अगदी सहज बाहेर निघू शकेल. आता हे भांडं आपलं तयार झालेलं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा उकडून घ्यायचा आहे त्यासाठी मी इथे एक भांडं घेतलं आहे. त्या भांड्यामध्ये एक ते दीड ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे. त्यामध्ये मी एक स्टँड ठेवून घेतलं आहे. आता इथे एक खूप महत्त्वाची टिप्स आहे ज्यामुळे आपला ढोकळा हा व्यवस्थित तयार होईल. ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा बनवणार आहोत ते भांडं मी याच्यावरती ठेवून घेतले. यामुळे काय होतं की हे भांडं ऑलरेडी प्रीहीट होतं, यामुळे ॲक्टिव्ह झालेलं ढोकळ्याचं बॅटर यामध्ये टाकल्यानंतर त्याला लगेचच हीट भेटते, त्यामुळे आपला ढोकळा हा एकदम छान फुगतो आणि स्पंजी बनतो. झाकण लावून आता मी हे भांडं गॅसवरती ठेवून देते आणि याला छान वाफ येऊ द्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर याला आपण पाहू शकतो छान वाफ आलेली आहे. आता यावेळी आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. इथे आपण ढोकळ्यासाठीचं जे बॅटर बनवून ठेवलं होतं त्यामध्ये आता आपल्याला सोडा आणि तेल टाकून घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं, इथे मी वन टेबलस्पून घेतलेला आहे. वन टेबलस्पून तेल आपल्याला यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपला ढोकळा हा मऊ लुसलुशीत असा तयार होईल, शिवाय घशामध्ये अडकणार देखील नाही. आता या तेलावरतीच आपल्याला अगदी पाव चमचा एवढा खायचा सोडा टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे तेल आणि हा सोडा या बॅटरमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे, छान फेटून घ्यायचा आहे. अगदी एखाद मिनिटासाठी हे बॅटर जोपर्यंत दुप्पट होत नाही, याला छान बबल्स येत नाही तोपर्यंत याला छान फेटून घ्यायचं आहे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला भांडं सगळ्यात आधी प्रीहीट करायला ठेवायचं आहे, त्यानंतरच या बॅटरमध्ये सोडा टाकून घ्यायचा आहे. आणि हे बॅटर जोपर्यंत ॲक्टिव्ह आहे तोपर्यंत लगेचच आपल्याला त्या टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. यामुळेच आपला ढोकळा छान असा तयार होतो. हे बॅटर जास्त वेळ असं फेटून बाहेर ठेवून द्यायचं नाही, नाहीतर सोडा डिॲक्टिवेट होऊन जाईल आणि आपला ढोकळा फुगणार नाही. आता इथे मी या भांड्यामध्ये हे बॅटर ओतून घेते. या पद्धतीचं असं या कन्सिस्टन्सीमधलंच बॅटर आपल्याला हवं आहे आणि पटकन मी इथे याच्यावरती झाकण ठेवून दिलेलं आहे आणि अगदी बारा ते पंधरा मिनिटासाठी याला आपण एक वाफ देऊन घ्यायची आहे. बारा ते पंधरा मिनिटामध्ये आपला ढोकळा एकदम परफेक्ट असा तयार होतो. इथे पाहू शकता तुम्ही पंधरा मिनिटं झाल्यानंतर मी याला चेक करते. अगदी मध्ये सेंटरमध्ये मी सुरी घालून चेक केले, सुरी एकदम क्लीन आलेली आहे. याचा अर्थ आपला ढोकळा छान शिजून तयार झालेला आहे. याच्यावरती झाकण ठेवून असंच मी याला अगदी दोन ते तीन मिनिटासाठी ठेवून देणार आहे. त्यानंतर हा टीन मी बाहेर काढून याला अगदी छान थंड करून घेणार आहे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूयात. इथे गॅसवरती मी फोडणी पात्र गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी टाकून घ्यायचे आणि तीळ टाकायचे आहेत. लगेचच आपल्याला दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने टाकायचे आहेत. आता मी गॅस बंद केलेला आहे. आपल्याला इथे मिरच्या टाकायच्या आहेत. इथे मी मिरच्यांना असे उभे कट देऊन घेतलेले आहेत. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला अगदी पाव चमचा एवढं हिंग टाकायचं आहे. फोडणी आपली तयार आहे. इथे बाजूला आपला हा ढोकळाही छान थंड झालेला आहे. आता याच्या कडा सगळ्यात आधी आपल्याला सोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपला ढोकळा हा सहज बाहेर येऊ शकेल. आता इथे मी याला कट देऊन घेते. आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला इथे लहान मोठे असे कट देऊन घ्यायचे आहेत आणि प्रत्येक वेळी कट देताना सुरी आपल्याला साफ करून घ्यायची आहे, जेणेकरून आपले पीसेस हे एकदम छान तयार होतील. आता इथे मी उभे कट देऊन घेतलेले आहेत. आता आडवे कट देऊन घेते.
मीडियम आकाराचे पीसेस मी इथे बनवणार आहे. इथे माझ्याकडे केकचा टीन होता तो मी वापरलेला आहे. आपल्याकडे जर ढोकळ्यासाठीचं प्लेन ताट असेल तर आपण तेही वापरू शकतो. तयार केलेली फोडणी यावरती मी आता टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर थोडी कोथिंबीरही टाकलेली आहे. आता यानंतर आपल्याला अगदी पाच मिनिटासाठी हे ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यातील एक पीस तुम्हाला घेऊन दाखवते की आपला ढोकळा हा एकदम छान जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अगदी कापसाप्रमाणे तयार झालेला आहे. इथे पाहू शकता तुम्ही, याला जाळी तर खूपच छान आलेली आहे. आता यातील एक पीस मी तुम्हाला तोडून दाखवते. आतपर्यंत छान शिजला गेलेला आहे आणि परफेक्ट असा तयार झालेला आहे. काही टिप्स जर आपण फॉलो केल्या तर आपला ढोकळासुद्धा बाहेरच्यासारखा अगदी परफेक्ट असा तयार होईल. इथे वापरलेलं सर्व साहित्य आणि त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. आणि या पद्धतीने डाळ तांदळाचा ढोकळा तुम्ही नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.